जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
आज देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे आणि आज या शपथविधीमध्ये भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट आणि शिंदे गट अशा तिघही पा-, अ, महा-, महायुतीच्या आमदारांकडून या ठिकाणी शपथविधी घेतला जाणार आहे.
त्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साधारण थोडक्यामध्ये आम्ही लोकांनी असं ठरवलेलं आहे, काही अडीच अडीच वर्षाकरता काहींना संधी द्यायची, म्हणजे अनेक मंत्री आणि राज्यमंत्री त्याच्यामध्ये समावेश होतील अनेक जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळेल, अनेक भागाला त्याच्यातून त्या ठिकाणी प्रतिनिधित्व आणि
ते जामनेरचे भूमिपुत्र मंत्री गिरीश महाजन यांचा देखील शपथविधी होणार आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी जामनेर येथे स्क्रीन लावून मोठ्या प्रमाणामध्ये इथं कार्यकर्ते जमा झालेले आहे. मोठा उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. खरं तर खूप मोठा जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. मंत्री गिरीश महाजन हे आज तिसऱ्यांदा शपथ घेत आहे आणि मंत्री गिरीश महाजन एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग सातव्यांदा या मतदारसंघातून निवडून आलेला आहे.
आमच्या तिघांच्यामध्ये देखील एक वाक्यता झालेली आहे. ज्यांना ज्यांना पक्षाच्यामुळे मंत्रिपद मिळतात.
बरीच प्रतीक्षा होती भरत गोगावले यांना मंत्रिपदाची. अडीच वर्ष त्यांनी यासाठी वाट पाहिली आहे. तर नितेश राणे यांना पहिल्यांदा मंत्रिपद मिळणार आहे. केंद्रामध्ये नारायण राणे यांना मंत्रिपद यावेळेला देण्यात आलं नाही, मात्र नितेश राणेंना महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये इथे संधी मिळाली आणि नितेश राणे यांना पहिल्यांदा मंत्रिपदाची संधी या ठिकाणी मिळणार आहे. मेघना बोर्डीकर, माधुरी एक एक करून आमदार या ठिकाणी बसतील आणि त्यानंतर या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तर राजभवनाच्या प्रांगणामध्ये हा सोहळा होतोय आणि राजभवनातल्या अधिकाऱ्यांकडनं आज या ठिकाणी पूर्ण पाहणी करण्यात आली आहे.
लंबून त्यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन कृपया बसून घ्यावे. Thank you.
तर राजभवनाचं हे प्रांगण या ठिकाणी पूर्णतः आता फुलून गेलेलं आहे. उद्यापासून तसंही हिवाळी अधिवेशन सुरू होते, त्यासाठी सगळेच आमदार सध्या नागपुरात आहेत आणि त्यामुळे.
श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन.
तो झेंडा बाजूला करा रे.
मी मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे काम निष्ठापूर्वक सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
या खुर्च्या लावण्यात आल्यात आणि एक एक करून नेते आता त्या ठिकाणी स्थानापन्न होत आहेत. तर शपथविधी सोहळ्यासाठी काही निमंत्रित देखील आहेत. तर नागपुरातनं थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतो. मंत्र्यांची मंत्र्यांचा एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी होतोय. त्यामध्ये शिवेंद्र राजे, गणेश नाईक आधी.
मी गणेश रामचंद्र नाईक मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी निष्ठापूर्वक व सशक्त बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आपोस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचाराचा अनुरूप राहील किंवा मला न्याय लावून.
महाराष्ट्राचे संकटमोचक, आपलं सर्वांचं लाडके नेतृत्व माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संपूर्ण जामनेर मतदारसंघाच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांमध्ये जणू काही दिवाळी साजरी करावी इतका आनंद झाला आहे, खूप मोठा उत्साह आहे. महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक म्हणून त्यांनी केलेलं काम पाहता तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी जो विश्वास गिरीशभाऊंवर दाखवला त्याच विश्वासावर आपलं पक्ष नेतृत्वाने शिक्कामोर्तब करून भाऊंना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. एक चांगली सुवर्ण संधी भाऊंच्या नेतृत्वात ही चालून आलेली आहे. आपण पाहत असाल की गेल्या पाच सात वर्षाच्या काल कालखंडात माननीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वात जो विकास जामनेर विधानसभा क्षेत्राचा झाला, जळगाव जिल्ह्याचा झाला, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठा उत्तर महाराष्ट्राचा झाला, त्यात आपण जर का विचार केला तर महाराष्ट्रात एक चांगली आगळी वेगळी छाप गिरीशभाऊंच्या नेतृत्वात पडली आणि म्हणून पुन्हा संधी गिरीशभाऊंना मिळालेली आहे. जसे गिरी जसे की आपण म्हणतो की देवाभाऊ की पुन्हा येईल पुन्हा येईल, तसे गिरीशभाऊ देखील पुन्हा आलेले आहेत आणि हा आनंद सिंगम कमबॅक पुन्हा असा आनंद कार्यकर्त्या मनात आहे.
आजच्या ला लागोपाठ तिसऱ्यांदा माननीय मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि एक महाराष्ट्राचा आश्वासक नेतृत्व या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे.
अपेक्षेप्रमाणे भाऊंची या ठिकाणी शपथ होऊ घातलेली आहे. या देशाचे नेतृत्व माननीय अमितजी शहा, माननीय मोदीजी तथा महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस या तिघ नेतृत्वाने भाऊंनी भाऊंवरती जो विश्वास ठेवलेला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे, ज्याचा फायदा संकटमोचक म्हणून महाराष्ट्राला कायम होत आलेला आहे. नक्कीच या नेतृत्वाने परत महाराष्ट्राला या ठिकाणी लाभ होईल या शंकाने आमच्या सर्वांच्या वतीने, जामनेर तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जवळजवळ एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदा हा राजभवनावरती हा शपथविधी पार पडलेला आहे आणि याच्यामध्ये गिरीश महाजन यांनी ज-, जवळपास या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा त्यांनी श-, शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय कार्यकर्ते कशा पद्धतीने जल्लोष करत आहेत. हा ढोल ताशे, त्याचबरोबर इकडे डीजे देखील वाजवला जात आहे आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांचे काय
मी आपला गिरीश भाऊ महाजन यांचा समर्थक, कट्टर समर्थक आहे. आमचे कामं हे चोवीस तास चालू असतात. आम्ही लोकांना कधीही फोन करा, आम्ही हजर असतो. यांच्याकडे ना गाडी आहे ना घोडी आहे आणि हे सांगतात आम्ही निवडून येऊ. त्यांच्याकडे काहीच नाही. सहा पंचवीस झाल्या, त्यांच्याकडे एक गाडी सुद्धा हे लोक घेऊ शकले नाही. गिरीश भाऊचे लोक बरोबरी करू शकत नाही. अहोरात्र चोवीस तास गिरीश भाऊ हे सर्वांच्या सुखादुःखात असतात, हेच माझं सांगणं आहे. मी जालम सिंग राजपूत, जामनेर, आरोग्य दूत.
त्याचबरोबर अजून आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांचे देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. तर काय म्हणतात आपण, तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली,
गिरीश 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 भाऊच्या रूपाने जामनेर तालुक्याचं भाग्य उजळेल आणि त्यांच्याकडनं अद्वितीय असं काम होईल. जामनेर तालुक्यामध्ये विकासाची गंगा आधीच होती, ती आणखी प्रखरतेने वाहील आणि सर्वसामान्यांचा विकास होईल, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आणि धरणं होतील, बेरोजगारांसाठी काहीतरी उद्योग वगैरे वाढतील. भाऊचा अष्टपैलू व्यक्तिमत्व विकासासाठी सतत झटत राहील आणि हे जामनेर तालुक्याची जनताच नव्हे तर महाराष्ट्र त्यांच्यावर प्रेम करेल आणि त्या प्रेमाची उतराई आज भाऊ भाऊ आता करतील अशी अपेक्षा आपण तालुक्याच्या वतीने आपण त्यांना विनंती करूया.
त्याचबरोबर गटनेते देखील आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहे की भाऊने आता तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, तर काय म्हणालात आपण?
आमचे आदरणीय सन्माननीय माननीय श्री गिरीशभाऊ महाजन पुन्हा एकदा थ्री झिरोमध्ये आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आज आमच्या जामनेर शहराचं, जामनेर तालुक्याचाच नव्हे संपूर्ण जळगाव जिल्ह्याचं एक विकास पुरुष यांनी पुन्हा एकदा विकासाची संधी मिळाली. याबद्दल मी भारतीय जनता पार्टी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे तसेच आदरणीय श्री पंतप्रधान मोदीजी, माननीय श्री जे पी नड्डाजी, अमितभाई शहाजी या सर्वांचा मी आभार मानतो. जामनेर शहराच्या वतीनं मी या सर्वांचा आभार मानतो. आपण बघता आहात गेल्या दहा वर्षांपासून, गेल्या तीस वर्षांपासून भाऊ सतत आमदार म्हणून निवडून येत आहेत आणि सातव्यांदा पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले आणि तिसऱ्यांदा त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ मिळाली आणि याचा संधीचा फायदा आमचे आदरणीय गिरीश भाऊ नक्कीच घेतील आणि आपल्या जामनेर शहराचाच नव्हे संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा विकास भरभरून होईल यात शंका नाही. धन्यवाद.
आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार व महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणून त्यांची ओळख आहे. ते सातव्यांदा या मतदारसंघ विधान जामनेर मतदारसंघातून सातव्यांदा ते निवडून आले आणि भाऊंच्या कामाचा ठसा ते तिसऱ्यांदा मंत्रिपद आज त्यांना मिळालेलं आहे. हे जामनेर तालुक्यासाठी एक मोठी गर्वाची बाब आहे. भाऊंचे कामं सर्वसामान्य जनतेसाठी व सर्वांसाठी भाऊंचे कामं आहेत आणि भाऊंचं स्वप्न आहे की मी जामनेर तालुका सुजलम सुफलम करेल अशी भाऊंची अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील अशी सर्व तालुकवासियांना भाऊपासनं अपेक्षा आहे. भाऊ एक सर्वसामान्यांचा नेता असून खाल जो का गरीबातला गरीब कार्यकर्ता असेल त्याची जाण करून घेणारा, सर्वसाधारण काट्या जर कार्यकर्त्याच्या पायात जर काटा टोचला असेल तर भाऊच्या डोळ्यात पाणी येणारा हा महाराष्ट्रामध्ये पहिला मंत्री व या तालुक्याचा आमदार म्हणून आज जरी ते मंत्री असले तरी ते जमिनीवरती आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना ते सोबत घेऊन चालतात आणि चालतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं बाळगतो.
शपथ घेतलेली आहे.
निश्चितच आज आमच्या जामनेरवासियांसाठी खूप मोठा आनंदाचा दिवस आहे आणि भाऊ सातव्यांदा निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी विजयी झाले. आज महायुतीच्या माध्यमातून आज कधी नव्हे भूतो न भविष्याती बहुमत आज महायुतीला मिळालेलं आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीचे सर्व घटक पक्ष, आदरणीय शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रातील जो गोर गरीब वंचित दुःखी कष्टी सर्व घटक असेल, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या बहिणी असतील, या सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हा भारतामध्ये एक नंबरचं राज्य आणि भारत हा दे जगामध्ये विश्वगुरू बनण्याच्या दिशेने जे वाटचाल चालू आहे, निश्चितच मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा खूप मोठा वाटा या माध्यमातून राहणार आहे. आणि आपल्या सर्वांचे राज्याचे संकटमोचक आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात देखील या महाराष्ट्रावर येणारे जे जे संकट असतील ते निश्चितच हरण करण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून होणार आहे. आणि भारत हा विश्वगुरू होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही, त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील खूप मोठा वाटा असणार आहे. आणि महायुतीचं सरकार या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन महाराष्ट्राला एक नंबर कसं करता येईल यासाठी निश्चितच प्रयत्न होणार आहे.
मंत्री महाजनांना हे तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालं आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हा जल्लोष या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. काय सांगाल आपण भाऊंना तिसऱ्यांदा मंत्रिपद?
भावना तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळत आहे, त्यामागचं मुख्य कारण म्हणजे या उत्तर महाराष्ट्रामध्ये गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या जामनेर तालुक्यात सर्वाधिक महिलांना लाभ या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मिळवून दिलेला आहे गिरीश भाऊच्या माध्यमातून. आणि गिरीश भाऊने तिसऱ्यांदा मंत्रिपदाची आज शपथ घेतलेली आहे. आजचा दिवस आज जामनेर वासियांसाठी सुवर्णाक्षरात नोंदवला जाईल असं मला वाटतंय.
बघू शकतोय की आज नागपूर येथे जो मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि ज्या वेळेला ती शपथ नागपूरमध्ये घेतली जात आहे, आपण बघू शकताय जामनेर शहरातील दृश्य की या ठिकाणी एल ई डी स्क्रीनवरती ही शपथविधी सोहळा दाखवला. ज्या वेळेला गिरीश महाजन यांची शपथविधी शपथ घेऊन झाली, त्यानंतर आपण बघू शकतोय की कार्यकर्ते किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी जल्लोष करताय. फटाक्यांची आतिषबाजी देखील त्यांनी केलेली आहे. अशा प्रकारे एक सुवर्ण क्षण जो म्हटला जाईल जामनेर नगरीसाठी, तो आज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गिरीश भाऊ महाजन यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. याआधी दोन वेळेस सुद्धा भाऊंनी जामनेर शहराचा तसेच तालुक्याचा भरपूर विकास केला आहे. आता तिसऱ्या वेळेस शपथ घेतल्याने अजून त्याच्यामध्ये भरपूर वाढ होईल आणि त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. जामनेर तालुकावासियांतर्फे भाऊंना खूप खूप शुभेच्छा.
कशा प्रकारे उत्साहामध्ये या ठिकाणी जल्लोष साजरा केला जातो.
अतिशय आनंद झालेला आहे. भाऊंनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. निश्चितपणे जामनेर तालुक्याचा आणि जळगाव जिल्ह्याचा जो राहिलेला अजून विकास आहे तो विकास पूर्ण होईल आणि जिल्हा हा सुजलाम सुफलाम होईल. मी आदरणीय गिरीश भाऊंना तिसऱ्यांदा शपथ घेतल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांची महाराष्ट्र शासनामध्ये तिसऱ्यांदा मंत्रिपदी निवड झालेली आहे, असे आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे एक सर्वसामान्यांचं नेतृत्व, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील भाजपमधील एक वजनदार व्यक्तिमत्व, ज्यांच्या रूपाने सर्वसामान्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत आणि महाराष्ट्राचा विकास होईल यामध्ये कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही. त्यांनी एक आरोग्य दूत म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला एक रुग्णांना जी अतिशय चांगली सेवा मिळावी म्हणून एक कार्य केलं, हे महत्त्वाचं कार्य भाऊचं आहे. आणि भाऊंना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्यातूनच या जामनेर तालुक्याचा आता विकास मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार नाही.
हीच त्यांच्याकडून सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
करते कशा पद्धतीने या ठिकाणी जल्लोष करत आहे. आपल्यासोबत अजूनही नगरसेवक आहेत, आपण नगरसेवकांची प्रतिक्रिया घेणार आहोत. तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालं, काय म्हणाल आपण?
या महाराष्ट्र राज्यामध्ये मान्य गिरीश भाऊ सातव्यांदा आमदार म्हणून आणि तिसऱ्यांदा मंत्री म्हणून शपथ घेत आहे. भाऊंनी आजपर्यंत जेव्हापासून राजकारणाची सुरुवात झाली तेव्हापासून जे कार्य केलं आहे त्यामध्ये कधी अपयशी झाली नाही आणि यापुढे होणार नाही. भाऊंनी लाडक्या बहिणी योजना असेल, तरुण वर्ग असेल, शेतकरी असतील, यांचे भरपूर प्रमाणात कामं केले. त्या कामाच्या जोरावर भाऊंनी आजपर्यंत इथपर्यंत मजल मारलेली आहे. यापुढे भाऊंच्या पाठीमागे जामनेर तालुक्यातील जनता सदैव अशी खंबीरपणे उभी राहील आणि भाऊंना साथ देईल.
धन्यवाद. त्याचबरोबर आपण बघू शकताय की जामनेर तालुक्याचे तालुका अध्यक्ष हे आपला झेंडा घेऊन या ठिकाणी नाचताना आपल्याला दिसत आहे. तो जल्लोष साजरा करत आहे. तो आपण बघू शकताय की मंत्री महाजन यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली, त्या निमित्ताने ते या ठिकाणी झेंडा घेऊन बीजेपीचा जो पक्षध्वज आहे तो घेऊन नाचताना आपल्याला दिसत आहे. मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. कॅमेरामॅन सुब्रत जाधव सह मी KIRANSONAWANE, J B N Maharashtra news channel, Jamner.